हसून हसून पोट दुखेल. हाऊसफुल पाच चा धमाकेदार ट्रेलर रीलिझ, बॉलिवूड स्टार्स सहित कॉमेडी धमाका. तुम्हाला हसता हसता पोट दुखायला आवडतं का? मग तयार व्हा, कारण बॉलिवूडच्या सर्वात मजेदार चित्रपट मालिकेतील हाऊसफुल पाच चा धमाकेदार ट्रेलर आता रिलीज झाला आहे. हा ट्रेलर पाहून तुम्ही खळखळून हसणार आहात आणि या सिनेमाची आतुरता आणखी वाढणार आहे. हा चित्रपट येत्या सहा जून रोजी थिएटरमध्ये दाखल होणार आहे आणि त्यात तुम्हाला अक्षय कुमार, रितेश देशमुख, अभिषेक बच्चन, संजय दत्त आणि जॅकी श्रॉफ यांसारखे बॉलिवूडचे दिग्गज स्टार्स एकाच पडद्यावर पाहायला मिळणार आहेत. ही तर खरी पर्वणी आहे, नाही का? ट्रेलरमध्ये काय आहे खास? ट्रेलर पाहिल्यावर तुम्हाला एका सेकंदात हसू आवरणार नाही. यात दाखवण्यात आलंय की रणजीत डोबरियाल आपल्या वाढदिवसानिमित्त एका आलिशान क्रूझवर भव्य पार्टी आयोजित करतात. या पार्टीत ते आपल्या संपत्तीचा वारसदार कोण असेल याची घोषणा करणार असतात. त्यांच्या सर्व मुलांनी या पार्टीत हजेरी लावली आहे, पण अचानक ट्विस्ट येतो. मृत्यूपत्र वाचण्याआधीच रणजीत यांचा खून होतो आणि मग सुरू होते एक हास्यास्पद मर्डर मिस्ट्री, जी तुम्हाला खळखळून हसवणार आहे. स्टार्सची धमाल आणि कॉमेडीचा तडका. या ट्रेलरमध्ये अक्षय कुमार त्याच्या खास स्टाईलमध्ये धमाल करताना दिसतोय. विशेषतः माकडांसोबतच्या सीनमध्ये तो प्रेक्षकांना खळखळून हसवतो. रितेश देशमुखही त्याच्या नेहमीच्या मजेदार अंदाजात सर्वांना हसवण्यात यशस्वी ठरतो. आणि हो, जॅकी श्रॉफ तर त्याच्या मुलगा टायगर श्रॉफचा सुपरहिट डायलॉग छोटी बच्ची हो क्या वापरून प्रेक्षकांना खळखळून हसवतो. या सिनेमात जॅकलीन फर्नांडिस, नरगिस फकरी आणि सोनम बाजवा या अभिनेत्रीही झळकणार आहेत, ज्यामुळे सिनेमाला ग्लॅमरचा तडका मिळणार आहे. हाऊसफुल मालिकेचा हा पाचवा भाग. हाऊसफुल ही मालिका प्रेक्षकांची नेहमीच आवडती राहिली आहे. या मालिकेचा पहिला भाग दोन हजार दहा मध्ये, दुसरा दोन हजार बारा मध्ये, तिसरा दोन हजार सोळा मध्ये आणि चौथा भाग दोन हजार एकोणीस मध्ये प्रदर्शित झाला होता. या सर्व भागांना प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं होतं. आता पाचव्या भागाचा ट्रेलर पाहून प्रेक्षकांमध्ये उत्साह शिगेला पोहोचला आहे. इतके सुपरस्टार्स एकत्र पाहायला मिळणंही प्रेक्षकांसाठी खरोखरच एक खास ट्रीट आहे. या सिनेमाचं दिग्दर्शन तरुण मनसुखानी यांनी केलं आहे आणि त्यांनी पुन्हा एकदा प्रेक्षकांना हसवण्याची पूर्ण तयारी केली आहे.
तुम्ही कशाची वाट पाहताय? ट्रेलर पहा आणि या धमाकेदार सिनेमासाठी तयार व्हा. सहा जूनला थिएटरमध्ये भेटूया, हसण्यासाठी आणि धमाल करण्यासाठी.